तर महाड तालुक्यात सध्या दुचाकी चोरट्यांचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. दुचाकी मालकांच्या मनात यामुळे आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. महाड एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये उपविभागीय अधिकारी शंकर काळे यांनी पत्रकार परिषद घेत याबद्दलची माहिती दिली आहे. बावीस फेब्रुवारी रोजी रुपेश शंकर पवार राहणार टेमघर यांची दुचाकी चोरी झाल्याची घटना घडली होती. तरी महाड एमआयडीसी पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला होता. पुढे अधिक तपास करत असताना महाड एमआयडीसी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे महाड शहराच्या नदीकिनारी दुचाकी विकण्यासाठी गिराईकाची वाट बघत असताना आरोपी सागर वीरेंद्र सोळंकी राहणार आदर्शनगर बिरवाडी याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तसेच त्याचे इतर साथीदार युवराज जगताप आणि सुहास नाईलकर यांना देखील ताब्यात घेत सर्वांना अटक करण्यात आलंय. मात्र चौकशी दरम्यान या चोरट्यांनी तब्बल अकरा दुचाकी चोरल्या असल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली. सदरच्या मोटरसायकली या भिवंडी, प्रतापगड, मंडणगड, रूपवली, साकडी, कुसगाव, चिंभावे आणि महाड शहरातून चोरल्या असल्याचे कळतंय. त्यामुळे आता महाडमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.